हॅलो फ्रेंड्स, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजच्या भागामध्ये ज्यामध्ये नंदिनी घरात नसताना रम्या आणि वसुधा नंदिनीची बॅग भरून घराबाहेर टाकत असतात. चोवीस तासांची जी काही मुदत असते ती आता नंदिनीची संपत आलेली असते. नंदिनीने स्वतःला सिद्ध केलं नाही असा आळ त्या नंदिनीवरती घेत असतात. पण तेवढ्यात काय होतं, काव्या रम्याला थांबवते आणि काही कोणाचं ऐकतच नाही, कारण काव्याला रम्याचा खूप राग आलेला असतो. आता आपलं भांडं फुटण्याच्या आत नंदिनीला घराबाहेर काढायचं असं वसुधाने ठरवून ठेवलेलं असतं. पण तितक्यात काय होतं, तितक्यात इतका मोठा महाड्रामा होता ज्याचा कोणी विचार केला नसता. तितक्यात नंदिनीच स्वतः दीपकला घेऊन घरी येते. आता दीपक घरी आलेला बघू बघितल्यावर वसुधाला तर हार्ट अटॅकच यायचा राहतो, कारण वसुधाच्या पायाखालची जमीन सरकते. अरे दीपक इथं कसं काय आला, आणि इथं दीपक आला आहे म्हटल्यावरती आपलं काही खरं नाही. दीपकची अवस्था प्रोमोमध्ये एकदम बिकट दिसत असते. ती दाढी वगैरे वाढलेला आणि खूप इमोशनल झालेला. शिवाय तो अगदी <clears throat> खुनशी नजरेने फक्त वसुधाकडेच बघत असतो. आता या नजरेमुळे वसुधा तर पूर्णपणे घायाळच झालेली असते. वसुधारा आणि रम्या लवकरच एक्सपोज होणार असं आता दिसत असतं. रम्या वसुधाकडे आणि वसुधा रम्याकडे बघत असतात आणि नकळत एकमेकांना सांगत असतात की आता आपलं काही खरं नाही. त्यामुळे येत्या काळात नंदिनी घराबाहेर जाणार की नेमकी वसुधा आणि रम्या घराबाहेर जाणार हे बघण्याची किंवा ऐकण्याची सर्व प्रेक्षकांना खूप उत्सुकता आहे. तुम्हाला आहे ना? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.